गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील लासूर रोड येथील दीपाली लॉन्स येथे एका अल्पवयीन मुलीच्या साखरपुडा व विवाह करण्याची माहिती दामिनी पथकास मिळाली आहे. त्याचवेळी ग्रामीण दामिनी पथकाने धाव घेऊन विवाह थांबवला आहे. मुलगा चांगल्या नोकरीला होता, त्याच्याकडून लग्नाची मागणी आली म्हणून अल्पवयीन मुलीचे लग्न लावून देत असल्याची कबुली मुलीच्या आईवडिलांनी दिली आहे. त्यानंतर दामिनी पथकाने मुलीच्या वयाचा पुरावा मागितला तेव्हा तिच्या आईने मुलीचे आधार कार्ड देण्यात आले. त्यावरून तिचे वय काढले असता तिचे वय फक्त 16 वर्षे होते. यानंतर मुलीच्या कुटुंबाचे तिच्याशी जो मुलगा लग्न करत होता त्याचे व त्या मुलीचे समुपदेशन केले. त्या मुलीच्या कुटुंबाकडून तिचा balvivah होणार नाही, मुलीचे वय 18 वर्षे होणार नाही तोपर्यंत तिचा विवाह करता येणार नसल्याचे पत्र घेण्यात आले असल्याची माहिती ग्रामीण दामिनी पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी दिले आहे. बाईट आरती जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ग्रामीण दामिनी पथक.
गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दीपाली लॉन्स या ठिकाणी एका मुलीचा balvivah पार पडणार आहे अशी एक माहिती मिळाली. सदरबाबत आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सर मनीष कलवानिया यांना माहिती दिली. त्यानुसार सरांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि पथकाचे अंमलदार कपिल बनकर आणि जयश्री महालकर असे आम्ही आणि चाइल्ड लाईनच्या समुपदेशक आम्रपाली बोर्डे असे आम्ही सदर ठिकाणी रवाना झालो. रवाना झाल्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनचे सत्यजित तायतवाले सरांनी आम्हाला स्थानिक पोलीस अंमलदारांची मदत दिली. त्यामध्ये PSI Dhumal, महिला पोलीस हवालदार शेळके मॅडम अशा आम्ही टीम त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी बघितलं असता लग्नाची तयारी सुरू असलेली दिसली. त्या ठिकाणी आम्ही मुलीच्या आईकडून मुलीच्या जन्माचा काहीतरी पुरावा मागितला. तो पुरावा म्हणून मुलीच्या आईने आधार कार्ड दाखवले. आधार कार्ड चेक केल्यानंतर मुलीचे वय 19 असल्याचे आम्हाला निष्पन्न झाले. परंतु ज्यावेळेस आम्ही मुलीला भेटलो तर ती आम्हाला लहान वाटली, आम्हाला थोडी शंका निर्माण झाली. तर मुलगी ही दहेगावने हे जे गाव आहे शेवगाव तालुक्यातील जिल्हा अहमदनगर येथील असल्याचे समजले आणि ती मामाकडे आलेली होती. तर ह्या मुलीबाबत आम्हाला माहिती मिळाली. तिची शाळा दहेगावने या गावात होती. त्या शाळेतून आम्ही तिचा प्रवेश निर्गम उतारा हस्तगत केला आणि त्यावर तिचं वय बघितलं असता तिचं वय हे 16 वर्ष 1 महिना असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यावेळी मी आणि आमच्या पथकाने तसेच चाइल्ड लाईनच्या समुपदेशकांनी तिच्या घरच्यांकडनं तिचा balvivah होणार नाही, तिच्या वयाची 18 वर्ष पूर्ण होत नाही तो पावे तो तिचं लग्न करता येणार नाही या संदर्भातली बंधपत्रे त्यावेळेस घेण्यात आली. तसेच चाइल्डलाईन समुपदेशकांमार्फत तिच्या पालकांचे इतर नातेवाईकांचे सुद्धा समुपदेशन करण्यात आले. तिचा होणारा जो पती होता त्यांना सुद्धा समज देण्यात आली की मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला लग्न करता येणार नाही अशी समज दिली. तसेच त्या मुलीला चाइल्डलाईनच्या मार्फतीने बालकल्याण समिती chhatrapati sambhaji nagar येथे हजर करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. अशानुसार तो नियोजित balvivah आम्ही त्यावेळेस रोखला. chhatrapati sambhaji nagar ग्रामीणच्या दामिनी पथकातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या घरात किंवा आपल्या आसपास कुठेही अल्पवयीन मुलींचं लग्न करण्याचं नियोजित होत असेल तर तुम्ही तात्काळ दामिनी पथकाला फोन करा. दामिनी पथकाचे हेल्पलाईन नंबर आम्ही देतोय आणि चाइल्ड लाईनचा एक नंबर आहे 1098, या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. अत्यंत गोपनीय पद्धतीने तुमचं नाव गोपनीय ठेवून ही कारवाई केली जाते.
Loknayak news.